सतत टोचणारच असेल तर माणसानं बरंच काही मागे सोडून द्यावं माणसानं आठवणीच्या धारधार तलवारीवर घुटमळत राहू नये असही माणसाचं वेळेनुसार खूप काही मागे पडून जात मग थोडं स्वतःहूनही मागे सोडलं तर विशेष फरक पडायला नको तेवढं जगणं देखील सोपं होईल माणसाचं असही प्रत्येक क्षणाला माणसाच्या डोक्यावर मृत्यू तांडवच करत असतो कधी कुठे कसा कोणाचा मृत्यू होईल सांगता येत नाही म्हणून माणसानं आठवणी सांभाळून ठेवू ठेवून जास्त झाल्याच असतील हाताळून नकळ चुका ज्या पुढे पाप कनल्या गेल्या ले असतील मग आता पुढे काय सोडून द्यावं आणि नशिबाला आलेलं भोगून पण घ्यावं भीष्माला इच्छा मृत्यूचा वरदान असताना सुद्धा तो शेवटच्या क्षणाला आत्मपरीक्षण करायला विसरला नाही स्वतःच्या काळात तो धनुर्धर असताना स्वतःला टोचणारी वेदना त्याला शमवता आली नाही सगळ्यात जास्त प्रेम त्याने पांडवावर केले आणि याच पांडवांनी नीती म्हणून त्याला ही पीठा दिली मृत्यूशयेवर हजारो शरीराला त्याला अमाप कष्ट देत होती तरी त्याने एकदम तो स्वतःच्या कर्माच्या आठवणीत संक्रांताच्या मुहूर्तापर्यंत घुटमळत राहिला त्याला एक माहीत होत माझ्या नशिबात आहे ते मला भोगावंच लागेल त्याला काही केल्या सुद्धा टाळता आले नाही